मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणारे प्रश्न आणि त्यांची जवळपास 35 उत्तरे या व्हिडिओमध्ये देत आहे. कृपया नीट काळजीपूर्वक पाहून घ्यावी. खूप मेहनतीने बनवली आहे, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते एकदम फ्री आहे आणि एक गोड लाईक करा. तर मित्रांनो, जसे की आपणास माहीत आहे की सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑनलाईन भरणे चालू आहेत आणि या संदर्भामध्ये बऱ्याच अशा अडचणी निर्माण होत आहेत, जसे की डॉक्युमेंट संदर्भामध्ये अपलोड होत नाहीत, त्यानंतर ॲप व्यवस्थित चालत नाही, फॉर्म सबमिशन होत नाही आहेत, अशा आणि बऱ्याच प्रकारचे प्रश्न आपण आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे तो आहे, फॉर्म भरताना डॉक्युमेंट साईज 5 MBपेक्षा कमी असावी. जसे की तुम्हाला माहीत असेल, ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म भरणे चालू झाले त्यावेळेस ही साईज 1 MBपर्यंत होती, परंतु आता या ठिकाणी ॲपमध्ये अपडेटेशन झालेलं आहे आणि आता ही साईज तुम्ही सहज 5 MBपर्यंत, 5 MBपेक्षा कमी फोटो अपलोड करू शकता. त्यानंतर आहे, नारीशक्ती ॲप चालत नसेल तर सकाळी लवकर उठून फॉर्म भरा, लगेच सबमिट होतो. लाखो जण फॉर्म भरत असल्यामुळे असा प्रॉब्लेम होणारच आहे. काही जणांनी अगोदर फॉर्म भरले आहेत तर त्यांनी पुन्हा फॉर्म भरायची गरज नाही. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कारण बऱ्याच जणांनी अगोदर फॉर्म भरलेले आहेत आणि त्यानंतर आता ॲपमध्ये अपडेट झालेला आहे. तर हा प्रॉब्लेम सरकारचा आहे मित्रांनो, त्यामध्ये आपली काही चूक नाही. तेव्हा ज्यांनी अगोदर फॉर्म भरला असेल त्यांनी काळजी करण्याची काही या ठिकाणी गरज नाही आहे. त्याचबरोबर फॉर्म भरत असताना तुम्हाला या ठिकाणी नवीन हमीपत्र दिले आहे, ते आता तुम्ही इथून पुढे अपलोड करायचं आहे. तर आता हे हमीपत्र तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही ते अपलोड करून त्याची प्रिंट काढून त्यावर सर्व बॉक्समध्ये टिक करून खाली सही आणि नाव टाकून ते तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर रेशन कार्ड अपलोड करत असाल तर पहिले पेज आणि शेवटचे पेज असे दोन्ही फोटो एकत्र करून अपलोड करा. तर मित्रांनो, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हे पेज आपल्याला एकत्र कसे करायचे बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवर अगदी सविस्तरपणे व्हिडिओ बनवलेला आहे. दोन्ही पेज आपण एकत्र ते मर्ज कसे करायचे या संदर्भामध्ये व्हिडिओ उपलब्ध आहे, तो त्या ठिकाणी तुम्ही जाऊन अतिशय व्यवस्थितपणे पाहू शकता. आता अर्जदाराचा पत्ता म्हणजे आता जिथे महिला राहत आहे त्या ठिकाणाचा पत्ता टाकायचा आहे. त्याचबरोबर आता फक्त तुम्हाला आधार कार्डवरील पत्ता पूर्ण टाकायचा आहे. ॲप अपडेट झालेला आहे. बघा, सुरुवातीला आपल्याला ज्या ठिकाणी महिला राहत आहे त्या ठिकाणचा पत्ता टाकायचा होता, पण आता ॲप अपडेट झाला आहे. तुम्ही फक्त आधार कार्डवरला पत्ता त्या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड नसेल तर उत्पन्नाचा दाखला अपलोड करावा लागेल. ऑनलाईन सगळा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला कुठेही जमा करण्याची गरज नाही. या ठिकाणी कमेंट आलेले आहेत की हा फॉर्म आता ऑनलाईन आम्ही भरलेला आहे आणि तो आता कुठे सबमिट करायचा. तर मित्रांनो, त्याचं एक उत्तर आहे की हा फॉर्म तुम्हाला कुठेही अपडेट करायचा नाही. जॉईंट खाते चालत नाही, सिंगल खाते अपलोड करा, कारण जॉईंट खाते या ठिकाणी चालणार नाही. महिलेचं सिंगल खातं या ठिकाणी काढावं लागेल आणि ते तुम्हाला अपलोड करावं लागेल. पोस्टाचे अकाउंट लोड करत असाल तर फक्त IPPBचे अकाउंट चालते. IP म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँकचे अकाउंट चालते. अगोदरचा फॉर्म चुकला असेल तर तो आता दुरुस्त होणार नाही. दुरुस्तीसाठी काही प्रक्रिया असली तर आपल्या चॅनलवर त्या संदर्भामध्ये व्हिडिओ येईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्याचनंतर तुम्हाला या ठिकाणी शाळा सोडल्याचा दाखला आणि जन्माचा दाखला हा अगोदरच्याच नावाने असणार आहे, त्यामध्ये काही बदल होणार नाही, त्यामुळे तो अपलोड केला तरी चालतो, फक्त 15 वर्षाचा अगोदरचा असावा. रेशन कार्ड अपलोड करत असाल तर रेशन कार्डवर महिलेचे नाव असणे गरजेचे आहे आणि रेशन कार्ड 15 वर्षापूर्वीचे जुने असावे. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. बऱ्याच जणांचं नवीन महिलेचं लग्न झालेलं असतं आणि मग त्यामुळे रेशन कार्डवर नाव उपलब्ध नसतं. तर ज्यावेळेस तुम्हाला रेशन कार्ड अपलोड करायचं आहे तेव्हा रेशन कार्डवर आपलं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बँक अकाउंट कोणते टाका, काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्हाला जे पैसे येणार आहेत ते DBT मार्फत येणार आहेत, म्हणजेच तुमचे आधार कार्डच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. त्यामुळे आधार कार्डला बँक लिंक असणे गरजेचे आहे. सर्व कागदपत्रावरती नाव, जन्मतारीख सारखी असावी, म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड यापैकी कोणतेही डॉक्युमेंट अपलोड करत असाल तर दोन्ही साईज अपलोड करा. मी यापूर्वी सांगितलं मित्रांनो, या दोन्ही साईज तुम्हाला एकत्र एका पेजवर फोटो घ्यायचा असेल त्याचा तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे, तो त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघू शकता आणि तशा पद्धतीने दोन्ही साईड एकत्र करू शकता. सर्व फॉर्म इंग्रजी भाषेत भरावा, कारण बँकेचे डिटेल्स आपले इंग्रजी भाषेत असतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. फॉर्म भरायची ऑनलाईन कुठलीही वेबसाईट नाही, फक्त नारी शक्ती दूत ॲपमधूनच फॉर्म भरायचा आहे. ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही त्यांनी फॉर्मची प्रिंट काढून अंगणवाडी सेविकाकडे जाऊन फॉर्म भरावा. तर मित्रांनो, आता या फॉर्मची प्रिंट कशी काढायची, आपल्या चॅनलवर या संदर्भामध्ये व्हिडिओ उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही फॉर्मची प्रिंट काढू शकता आणि कशा पद्धतीने तो फॉर्म भरायचा आहे ते तुम्ही सर्व व्हिडिओ पाहून तशा पद्धतीने न चुकता फॉर्म भरू शकता.
डोमासाईल नसेल तर 15 वर्षापूर्वीचे कोणतेही एक डॉक्युमेंट असावे, रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, तरच तुमचा फॉर्म भरू शकता, नाहीतर या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. फॉर्म भरल्यानंतर कोणतीही पावती येत नाही. तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून तुम्ही तुमचे स्टेटस चेक करू शकता. आता हा फॉर्म भरल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला की आम्ही फॉर्म तर भरला आहे, सबमिट झाला आहे, पण आता याची पावती वगैरे कशी भेटणार? तर कुठल्याही प्रकारची या ठिकाणी मित्रांनो पावती भेटणार नाही. तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर त्या ठिकाणी जनरेट होईल आणि तुमच्या फोनवर एखादा मेसेज येऊ शकतो. त्याचबरोबर फक्त अंगणवाडी सेविकांना फॉर्म भरण्यासाठी सरकार 50 रुपये देणार आहे, याचा GRमध्ये उल्लेख आहे. फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असतील किंवा काही भरायचं राहिलं असेल तर आता फॉर्म दुरुस्तीला आल्यानंतर त्यामध्ये बदल करता येईल, आता काही करू शकत नाही. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे नसेल तर उत्पन्नाचा दाखला हा कुटुंब प्रमुखाचा अपलोड करावा, तहसीलदाराचा दाखला असावा. बँक पासबुक अपलोड केले नाही तरी चालेल, कारण पैसे आधार DBTने येणार आहेत, त्यामुळे ॲपवरती अपलोड करणे मॅन्डेटरी नाही. तर मित्रांनो, एखाद्याचा या ठिकाणी बँक पासबुक नसेल, नवीन खातं या ठिकाणी ओपन केलेलं असेल आणि तुमच्याकडे अकाउंट नंबर असेल तर तुम्ही फक्त अकाउंट नंबर त्या ठिकाणी टाकू शकता. पासबुक या ठिकाणी अपलोड करण्याची आवश्यकता नाही. जर तुमच्याकडे पासबुक अवेलेबल असेल तर करू शकता. त्यानंतर महिलेचा जन्म दुसऱ्या राज्यात झाला असेल, तुम्ही दुसरे राज्य आता जन्म ठिकाण म्हणून सिलेक्ट करू शकता, त्यासाठी ॲप अपडेट करा. तर फोटो काढल्यावर उजव्या साईडला रेड क्रॉस येत आहे, तर तो काढलेला फोटो कट करण्यासाठी आहे, त्यावर क्लिक केले की पुन्हा नवीन फोटो काढू शकता. उत्पन्नाचा दाखला अपलोड करणार असेल तर तो सन 2024-25चाच असावा. जन्म दाखला जर कोणी आत्ता काढला असेल तर तो अपलोड करू शकता. डॉक्युमेंट्स ओरिजिनल असेल तर त्याचा फोटो काढून अपलोड करा किंवा झेरॉक्सचा फोटो अपलोड केला तरी चालतो. तुमच्याकडे जर ओरिजिनल डॉक्युमेंट असेल तर मित्रांनो तुम्ही डायरेक्ट त्याचा फोटो काढून अपलोड करू शकता किंवा ओरिजिनल नसेल तर झेरॉक्स असेल तर झेरॉक्ससुद्धा या ठिकाणी अपलोड करू शकता. 5 नंबर आणि 6 नंबरचे कागदपत्र अपलोड करायला अनिवार्य नाही. म्हणजेच 5 नंबर कोणते कागदपत्र आहेत तर पासबुक आणि पतीचे कागदपत्र या ठिकाणी अपलोड करण्याची आवश्यकता नाही. संजय गांधी योजनेची पेन्शन मिळत असेल, अन्य कोणतेही योजनेचे पैसे मिळत असेल, हे पैसे 1500 किंवा 1500पेक्षा जास्त असेल तर फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर हमीपत्र प्रिंट काढून घ्या, त्यावरती पेनाने सर्व माहिती लिहा, सर्व बॉक्सवर खुणा करा आणि आपले नाव टाकून सही करा, दिनांक व ठिकाण टाका. तर हमीपत्र मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हमीपत्र डाउनलोड करू शकता.
त्यानंतर मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे, एका कुटुंबात फक्त एक विवाहित महिला आणि एक अविवाहित मुलगी अर्ज करू शकते, बाकी महिलांना कुटुंबात लाभ मिळणार नाही. एक कमेंटचं या ठिकाणी उत्तर आहे मित्रांनो. तर एका कुटुंबामध्ये एक महिला आणि एक अविवाहित मुलगीच अर्ज करू शकते, इतर महिलांना या ठिकाणी कुटुंबामध्ये अर्ज करता येणार नाही. तर मित्रांनो कुटुंब म्हणजे काय, तर कुटुंबाची व्याख्या जर रेशन कार्डवर जेवढे तुमचे नावं आहेत आणि त्या कुटुंब प्रमुखासकट या ठिकाणी कुटुंबाचा उल्लेख होतो. तर कुटुंबामध्ये तुम्ही जर 5 व्यक्ती असाल त्यापैकी 2 लेडीज असेल तर 2 लेडीजला या ठिकाणी पैसे भेटू शकतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तरपणे तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे या ठिकाणी देण्याचा अगदी मनापासून आणि थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक गोड कमेंट करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मदतीसाठी तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर मग आता भेटूया पुन्हा एकदा अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.